बसचा स्टेरिंग रॉड तुटल्याने झाला भीषण अपघात. उंब्रज येथे शिक्षणासाठी येणारे विद्यार्थी व नागरिक जखमी. रामकृष्ण वेताळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी रुग्णालयात जाऊन केली जखमींची विचारपूस. कराड तालुक्यातील हिंगनोळे गावच्या हद्दीत सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास चोरजवाडी कराड या बसचा स्टेरिंग रॉड तुटल्याने अपघात झाला. यामध्ये उंब्रज येथे शिक्षणासाठी येणारे विद्यार्थी व काही नागरिक जखमी झाले. या जखमींना तात्काळ उंब्रज येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. उंब्रज येथे रुग्णालयात दाखल असणाऱ्या सर्व जखमींची भाजपा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ व त्यांच्या कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली व त्यांची विचारपूस केली. तसेच उपचाराकरता अडचण आल्यास आमच्याशी संपर्क करा असे सांगितले. संबंधित डॉक्टर कदम यांच्याशी सुद्धा याबाबत चर्चा झाली. यावेळी सूर्यकांत पडवळ, गावचे सरपंच दीपक शेळके, दिनकर शेळके, संजय कदम, नानासो शेळके, राहुल कदम तसेच चोरे, चोरजवाडी, धावरवाडी, मरळी या विभागातील नागरिक उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.